आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदेच्या गजरात इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव शक्ती देवीची उत्साही वातावरणात प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे याचा जयघोष करीत इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्ती देवीची मिरवणूक अमाप उत्साही वातावरणात काढण्यात आली. दरम्यान गुरुवारी घटस्थापनेने नवरात्रोत्सवास खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. मंडळाचे संस्थापक व आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी प्रवेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, मार्गदर्शक अनिल दादा जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सव संपन्न होत असतं. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्ती देवीची मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून प्रारंभ करण्यात आला. यावेळी उद्योगपती शैलेश मुनाळे, सुरेश मुनाळे यांच्या हस्ते इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीचं विधिवत पूजन व महाआरती संपन्न झाली. यावेळी उत्सव अध्यक्ष अंबादास गायकवाड पटवर्धनचा, शिवाजी मामा गायकवाड, मोहन काका जाधव, अंबादास जाधव शहानगर, चंदू ब्रदर जाधव, आप्पासाहेब बिलगुडे, स्वामी काका, रामकृष्ण मिस्त्रीपल्ली, अल्लाबक्ष सय्यद, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सागर कांबळे, सचिन पिसे, शिवा बंडगर, पंडित शेटे, अमोल लकडे, सचिन आंगडीकर, शरद शिंदे, उमेश जाधव, हरीश तेलगू, संतोष गायकवाड, सचिन गुत्तेदार, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, माणिक कांबळे, ऋषी येवले, किरण शिंदे, सोनू पटेल, तुषार गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, शीतल क्षीरसागर, तेजस गायकवाड, प्रथमेश गायकवाड, फिरोज पठाण, सचिन राऊत, माऊली जरग यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार नवरात्र महोत्सव मंडळाचे पदाधिकारी, शक्तिदेवीचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात, हलगी व संबळाच्या निनादात 1000हून अधिक मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रेल्वे स्टेशन येथून या मिरवणुकीस प्रारंभ होऊन कुमार चौक, DRM office, Modi police चौकी, इराण वस्ती, रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती माता चौक या मार्गावरून निघून इच्छा भगवंताची चौक सेटलमेंट येथे भव्य दिव्य मंडपात शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. मिरवणुकीतील मोटरसायकल रॅलीने साऱ्या सोलापूरकरांचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाची शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली.
सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणमामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, अनिलदादा जाधव, उत्सवाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड पटवर्धन चाळ, त्याच पद्धतीनं मंडळाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी शिवामामा, अंबादास भाऊ, अंबादास काका जाधव, बिलगुडे दादा, मंडळाचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी देवीचे प्रतिष्ठापनाची मिरवणुकीची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध असे सिमेंट व्यापारी शैलेश मुनाळे मालक आणि मुनाळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेले आहे. आणि मी इच्छा भगवंताच्या मंडळाच्या वतीनं तमाम सोलापूरकर शहरवासियांना नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अंबादास गायकवाड. इच्छा भगवंताची नवरात्र.
महोत्सवचं 14 वर्ष कंटिन्यू मी आज अध्यक्षपद भूषवत आहे. आमचं मंडळ खूपच मोठं होतं, लेझिम पथक होतं. काही आवाजाचा निर्बंध लागल्यामुळं आता आम्ही मोटरसायकल मिरवणूक काढून आम्ही हा नवरात्रोत्सव जोरात साजरा करतो आणि आमच्या मंडळाच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम व कोजागरी पौर्णिमाला जे तुळजापूरला पायी जातात भाविक, त्यांना आम्ही लाडू आणि फरसाणचा महाप्रसादचा वाटप ही आमच्या मंडळाच्या वतीनं लक्ष्मण मामा जाधव यांच्या वतीनं ठेवतो.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्समध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.